नमस्कार, मी गौरी पैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. देवकी पंडित यांचा जन्म सहा मार्च एकोणीसशे पासष्ट रोजी झाला. त्या एक भारतीय शास्त्रीय गायिका आहेत. त्यांनी शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत, सुगम संगीत आणि चित्रपट संगीत यासारख्या विविध प्रकारांमध्ये गायन केले. त्यांनी अनेक प्रतिष्ठित संगीत महोत्सवांमध्ये आपली कला सादर केली. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आलं. देवकी पंडित यांची आई उषा पंडित या गायिका असल्याने देवकी पंडित यांच्यावर लहानपणापासूनच गाण्याचे संस्कार झाले. वयाच्या नवव्या वर्षी देवकी पंडित यांनी पहिली मैफिल ही सादर केली. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांची पहिली ध्वनिमुद्रिका पॉलिडोर कंपनीतर्फे प्रसिद्ध करण्यात आली. त्यांना अत्यंत प्रतिष्ठित अशी केसरबाई केरकर शिष्यवृत्ती देखील प्राप्त झाली. व्हॅलेन्टिना तेरेश्कोव्हा या जगातील पहिल्या महिला अंतराळवीर आहेत. त्यांचा जन्म सहा मार्च एकोणीसशे सदतीस रोजी रशियातील मास्लेनिकोवो या गावात झाला. त्यांचे वडील ट्रॅक्टर चालक होते आणि त्यांची आई कापड कारखान्यात काम करत असत. तेरेश्कोव्हा यांनी तांत्रिक शाळेत शिक्षण घेतले आणि नंतर एरो क्लबमध्ये पॅराशूटिंगचा अभ्यास केला. वॉस्तोक सहा हे अंतराळयान चालवण्यासाठी सुमारे चारशेहून अधिक अर्जदारांमध्ये सोडतीच्या अंतिम फेरीत पोहोचलेल्या पाच उत्सुक व्यक्तींमध्ये तेरेश्कोवांची निवड झाली. पेशाने एक यंत्रमाग कामगार असलेल्या तेरेश्कोवाला अंतराळ यात्री बनवण्यासाठी आधी सोव्हिएत वायुसेनेमध्ये दाखल करण्यात आलं. त्यांना Hero of the Soviet Union, लेनिनचा Order, Order of the Honour यासारखे महत्वाचे पुरस्कार देखील प्राप्त झाले. रणजित देसाई हे मराठी साहित्यातील एक सुप्रसिद्ध लेखक होते. त्यांचा जन्म आठ एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कोवाड या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव रणजित रामचंद्र देसाई होते. रणजित देसाई यांनी कादंबरी, नाटक, ललित कथा आणि चित्रपट कथा यासारख्या विविध साहित्य प्रकारांमध्ये लेखन केलं. त्यांच्या ऐतिहासिक कादंबऱ्या विशेष प्रसिद्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर श्रीमान योगी आणि थोरले माधवराव पेशवे यांच्या जीवनावरील स्वामी या त्यांच्या कादंबऱ्यांना मराठी साहित्य विश्वात मानाचे स्थान आहे. त्यांनी ग्रामीण जीवनावर आधारित अनेक कादंबऱ्या आणि कथा लिहिल्या. त्यांच्या लेखनात मानवी भावनांचे सूक्ष्म चित्रण देखील आढळते. रणजित देसाई यांच्या पत्नी माधवी देसाई याही लेखिका होत्या. त्यांचे नाच ग घुमा हे आत्मचरित्र खूप गाजलं. अखेर सहा मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं. मात्र रणजित देसाई यांच्या लेखनाने मराठी साहित्याला संपूर्ण समृद्ध केलं.